नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. अशातच या मालिकेतील जयंत आणि जान्हवीची जोडी प्रेक्षकांच्या आवडीची जोडी बनली आहे. जयंत आणि जान्हवीची जोडी घराघरात पोहोचली. नुकताच मिळालेल्या माहितीनुसार जयंत हा लग्नबंधनात अडकणार आहे अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. लक्ष्मी निवास मालिकेतील जयंत म्हणजेच अभिनेता मेघन जाधव हा लवकरच अनुष्का पिंपुटकरसोबत लग्नबंधनात अडकणार आहे अशी माहिती समोर आली आहे. लक्ष्मी निवास मालिकेतील जान्हवी हिने नुकतंच मेघन आणि अनुष्काचे केळवण देखील केले आहे. जयंतने अनुष्काबरोबरचे फोटो त्याच्या सोशल मीडियावर शेअर केले आहे आणि चाहत्यांना एक सुखद बातमी शेअर केली आहे. लवकरच अनुष्का आणि मेघन हे दोघे लग्नबंधनात अडकणार आहे. दोघांच्याही घरी लगीनघाई सुरू झाली आहे. तर मंडळी, तुम्हाला जयंत आणि अनुष्काची जोडी कशी वाटते ते नक्की कमेंटमध्ये सांगा. लक्ष्मी निवास ही मालिका पाहता का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.